शिरूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या सत्कार समारंभासाठी आज मंचर या ठिकाणी मिरवणूक आणि सभा ठेवलेली होती. या ठिकाणी आम्ही आमचे अ, सहकारी राजाभाऊ बानखेले, ज्यांनी दोन हजार एकोणीसला विधानसभा लढवली, साठ हजार मतदान विधानसभेला आंबेगाव विधानसभामध्ये झालं. आता या ठिकाणी आम्ही बैठकीमध्ये आम्ही जाहीर केलं, डॉक्टरांना आम्ही विनंती केली की तुम्ही लोकसभेला खासदार झालात, आंबेगाव तालुक्यातून तुम्हाला त्र्याण्णव हजार मतदान झालं आणि या त्र्याण्णव हजार मतदानामध्ये राजाभाऊंना विधानसभेला साठ हजार मतदान पडलेलं होतं. त्र्याण्णव हजारातून साठ हजार जर मतदान वजा केलं तर यांचं मतदान तेहतीस हजार. त्याच्यामध्ये काँग्रेस, त्याच्यामध्ये आम आदमी पार्टी, त्याच्यामध्ये अ, कम्युनिस्ट पार्टी, त्याच्यामध्ये इतर बाकीचे घटक पक्ष हे त्याच्यामध्ये तेहतीस हजारामध्ये आहेत आणि जवळपास साठ हजार मतदान या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं आहे. त्यामुळं या मतदारसंघावर शिवसेनेचा हक्क हा प्रभावीपणे आणि अतिशय अग्रगण्याने आहे. आम्ही त्यांना विनंती केली, त्यांना म्हटलं डॉक्टर साहेब तुम्ही आमचा विचार करा. या ठिकाणी शिवसैनिक राजाभाऊंनी देखील जाहीर केलं की आंबेगाव तालुका, आंबेगाव विधानसभेमध्ये शिवसैनिकाला तुम्ही आमदार करा आणि यासाठी तुम्ही जाहीर करा अशा प्रकारे. तर हे सगळं होत असताना त्यांनी गालातल्या गालामध्ये मिश्किलपणे डॉक्टर हसले आणि नंतर त्यांनी डायरेक्ट त्यांच्या भाषणामधून डॉ- अं, देवदत्त निकम यांना भावी आमदार अशा प्रकारची उपाधी दिली. पहिल्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी प्रचारामध्ये आक्रोश मोर्चापासून सगळे सहभागी झालेलो आहोत. निवडणुकीच्या काळामध्ये देखील आम्हाला अतिशय वाईट अनुभव आले. त्यांना पोलिंग एजंट मिळत नव्हते, त्यांना कार्यकर्ते ज्यावेळी सभेला यायचे आम्हाला प्रचार साहित्य देखील त्यांनी दिलं नाही. त्यांचे तुतारीचे स्कार्फ आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या गळ्यात घालायचे, ते त्यांच्या घोषणा द्यायचे, बाकी जे ते निकमांची घोषणा द्यायचे. तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे यांना खासदार करण्याचा चंग बांधलेला होता आणि शेवटपर्यंत पूर्ण पुणे जिल्ह्यातील सगळे शिवसैनिक आमचे एकजुटीने त्यांनी काम केलं. शिवसेनेचा आदरणीय पक्षप्रमुखांचा आदेश होता, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या दोन पावलं पुढे जाऊन तुम्ही काम करा आणि आम्ही ते प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम केलं. पण ज्या पद्धतीने आता डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देवदत्त निकम यांना भावी आमदार म्हणून त्यांना अ, पुढच्या याच्यासाठी शुभेच्छा दिल्या, तर हे आम्हाला शिवसैनिकाला बिलकुल मान्य नाही, आम्हाला हे पटलेलं नाही. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी हा जो मांडलेला विचार हा पूर्णपणे चुकीचा आहे, शिवसैनिकाला तो कदापि मान्य होणार नाही आणि आणि त्याचा त्याचा परिणाम हा पूर्ण शिरूर लोकसभेला होईल असं मला या ठिकाणी वाटतं. काल काल आदरणीय काल आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब काल काल आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांची आमची बैठक झाली. डॉक्टरांनी देखील आम्हाला डॉक्टरांनी देखील आम्हाला एक मिनिट, पक्ष पक्षप्रमुख साहेबांनी माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही मतदारसंघाचा सर्वे करा, ज्या ज्या ठिकाणी मध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं मतदान जास्त आहे अशा ठिकाणी शिवसेनेला आपला जागा घ्यायच्या आहेत, त्यामुळे तुम्ही आग्रही राहा.
ए शांत बसा रे. शांत बसा.